नमस्कार, हे आहे title News network आणि आपण पाहत आहात भारतीय जनता पार्टीच्या शहर अध्यक्षपदी माजी नगरसेवक युवा नेते विष्णू बोचकरी यांची, तर तालुका मंडळ अध्यक्षपदी डॉक्टर अवधूत शिंदे व ज्ञानेश्वर मुंजाळ यांची निवड. पहा title News network, व्यासपीठ आपल्या हक्काचं. वसमत येथे भारतीय जनता पार्टीच्या मंडळ अध्यक्षांची निवड करण्यासाठी बैठक संपन्न झाली. या बैठकीत वसमत शहर अध्यक्षपदी भारतीय जनता पार्टीचे युवक नेते माजी नगरसेवक विष्णू बोचकरी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तर वसमत तालुका पूर्व मंडळ अध्यक्षपदी माजी तालुका अध्यक्ष डॉक्टर अवधूत शिंदे यांची फेरनिवड करण्यात आली. तर पश्चिम मंडळ अध्यक्षपदी ज्ञानेश्वर मुंजाळ यांची निवड करण्यात आली आहे. या बैठकीसाठी माजी आमदार गजाननराव घोगे, माजी आमदार रामराव वडकुते, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष शिवदास बोड्डेवार, तालुका प्रभारी अशोकराव ठेंगल यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माजी नगराध्यक्ष भगवान सावजी कुदाळे, माजी उपाध्यक्ष वैजनाथराव गुंडाळे, मावळते शहर अध्यक्ष शिवाजी आलडिंगे, माजी नगरपालिका उपाध्यक्ष सीताराम मॅनेवार, जयवंत सवंडकर, नारायण पवार, भगवान घाटोळ, प्रीतीताई जयस्वाल, भारत स्वामी, बंडू बोबडे, विनायक चव्हाण, संतोष हादवे, सुदर्शन शिंदे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनियुक्त मंडळ अध्यक्षांचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी जंगी स्वागत केले.
दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी
पहा सविस्तर बातमी title News network, व्यासपीठ आपल्या हक्काचं.
वसमत तालुका दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वसमत तालुका, त्याचप्रमाणे हिंगोली जिल्हा आणि सर्व महाराष्ट्रात आज निवड झालेली आहे. आज निवडीचं या तालुक्यामधून पूर्व आणि पश्चिम, त्याचप्रमाणे एक चौथा भाग म्हणून औंढा सर्कल असे मंडळाचे अध्यक्ष म्हणून आणि शहराचा अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेले आहेत. पूर्वेमध्ये डॉक्टर अवधूत शिंदे यापूर्वीसुद्धा तीन वर्ष भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष राहिले. परत त्यांना पार्टीनं एक पूर्वेचा तालुका अध्यक्ष म्हणून संधी देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे पश्चिमेसाठी जो की या शहराचं विस्तारक म्हणून आणि हिंगोलीचं जे की जिथं भारतीय जनता पार्टीचे आमदार भार माननीय तानाजीराव मुटकुळे या ठिकाणी विस्तारक म्हणून ज्यांनी एक चांगलं काम ज्ञानेश्वर मुंजाळ यांनी केलेलं आहे आणि यांची नियुक्ती पश्चिमेमधून तालुका अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे वसमत शहराचे माजी उपाध्यक्ष आणि एका पतसंस्थेचे अध्यक्ष राहिलेले आमचे दोन वेळेस या नगरीमधून निवडून आलेले नगरसेवक विष्णू बोचकरी या शहराचे मंडल अध्यक्ष झालेले आहेत. त्याचप्रमाणे पुरजळ येथील त्या सर्कलमधून चार सर्कलमधून एक तालुका अध्यक्ष म्हणून राजू आहेर यांची निवड झाली आहे. या चौघांना सुद्धा मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि पार्टीचं वरच्यावर तुमच्या हातून एक चांगलं काम व्हावं आणि या जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगर समितीवर भारतीय जनता पार्टीचा भगवा कसा फडकला पाहिजे या तिघाच्या मार्गदर्शनाखाली, चौघाच्या मार्गदर्शनाखाली सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करतील आणि यांना पुढील भावी काळासाठी मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून परत एकदा त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.